मित्रांनो, आपण फार्म हाऊसमधच्या खुर्च्या बनवल्यात तर ह्याच भैयाच्या बघून बनवलेल्या होत्या. आणि इथं मॅगी खायला येत होतो श्रद्धा संघ. कोणीकडल्या बाजूला आहे? इथं ह्या बरोबर मागच आहे. काल नाग धरलाय उडदात, उडदाच्या गटऱ्यात. काय आहे काय माहित. ते अगं बोळातलं घर आहे. हाडगे
आतल्या खोलीत.
दाखवा दाखवा तिला, भिवू नका, तुम्हाला तर काही धोका नाही, जावं तुम्ही आत.
त्याला घेतो.
चला.
इथनं आत आलंय, मग इकडं आलंय का इकडं गेलंय ही काय माहित नाही.
पंखा बंद करा तेवढा. श्रद्धा, ते डबे आहेत हे काढा आधी. का किचन बघतेस?
आणि दोन आहे ती बरं का.
दोन आल्यात
एक घरात आलंय, एक बाहेर गे- मी तीच सांगायला लागलोय बायकोला बाहेर बोलवून.
आणि एक बाहेर गेले.
एक त्या खिळ्यात गेलंय.
ए पूर्ण आत या, भिजू नका. कोण आहे आत या म्हणून. साप काही करत नाही, आत या. हाय काय
उंदीर आहे.
काय आहे? कोण राहतंय का नाही इथं?
काय ते आणि असते की.
आस्थामध्ये उंदरं झालेत तिथं, उंदरासाठीच धामण आलंय दीदी.
उंद-
ते बघा खाली किती चुरा केलंय उंदरांनी.
अहो, इकडून येते ते, तिकडून येते ते.
उंदरा आता व्हायची कमी,
उंदरं त्याचं खाद्य आहे इथं.
आता व्हायची उंदरं कमी झाले, नाहीतर लय उंदरा आहे ते.
नाही, ह्या घरातनं जायला पण रस्ता नाही. परफेक्ट घरात आलेला बघितलंय ना.
हा, त्याने
होय, घरात आलेला बरोबर.
ते काढ, हातानं काढते श्रद्धा.
सामान घ्या इकडं बाहेर.
होल पण नाही घरात कुठं. हे बघ, हा
हो.
इथंच असला तर असू शकणार नाही. श्रद्धा वर नाही जाणार, तेवढ्या वर चढणार नाही धामण. हा चढलाय तिथं, वर जाऊन बसलाय. काय या उंदरामुळं?
काय काय?
आहे ना?
ताईंची चूक आहे, उंदरं झालेत, सगळं क्लीन करायला लागतंय घर. थोडं त्याला खिडकी उघडी असली तर जाईल आणि काय एक आहे.
नाही
ओपन आहे का खिडकी?
नाही नाही, जायला नाही रस्ता, पॅक केले आम्ही.
नाही ना, पॅक आहे ना, मग नाही.
मध्ये तुम्ही आलता का नाही त्यावेळेस पॅक करून.
हा तिथंच मागं बसले या. भरपूर अशी उंदरं आहेत, त्यामुळं ते तिथंच खायसाठी येऊन बसले.
अहो ते पलीकडच्या घरात आले, त्या घरात होते.
तुमच्या घरातलं सापाला जागा माहीत आहे. ठीक वाढव बाळा, ओढून येतो.
आम्ही खोलीत बदलली.
तिकडे की
पाऊस यायला लागलाय वर.
जाऊ ना, नाही नाही येत नाही साप तिकडं.
तिकडं उभं राहायची, तिथं कशाला गेली आता?
आत गेलाय.
हम्म.
किती मोठाच्या मोठा आहे, कुठं जाऊन बसला या.
ह्या गड्याला आणले बाहेर दाखवायला लागले.
तर बघा मित्रांनो,
तिकडलं गेलेलं ह्यानी दाखवाय म्हणून बाहेर बोलवलंय, तवर का इकडून गेला म्हणून आज सांगत.
दोन्ही धामण सापच असणार आहे. उंदरांना अडखळ केली की ते सेफली चढून बसलाय बघा साप.
लय मोठा आहे म्हणून. हो, इथं दिसते.
बघितलंय
उंदराने पिसळ आणलाय, काय करायचं?
उंदरामुळं साप आहेत ते.
हा, उंदर लय आहे ते. अहो, कुठलं कुठलं म्हणून काढावं माणसानं, जिथं काढाल तिथं काढाल.
घर आहे म्हटल्यावर काढलंच पाहिजे दीदी ना.
अहो, काढल तरी बी अजून करते ते.
एवढा काय अंगावर तुम्ही पोरगी धरते सांग. अरे पोरगी पुढे चालली आणि तुम्ही बाहेर पळायला लागलाय म्हणजे काय? मग कशाला?
चांगला घरात राहिलेलाच आहे परफेक्ट.
आणि पाऊस असा आहे, अडचणीच्या टायमात पाऊस येतो.
भांडी पडचे
पडली आता काय.
भैया, क्लीन करायला लागतंय. चला,
अजून या साईडला.
एवढं भिवू नका. अहो भिवू नका की काय अवघड आहे बाई त्या मावशीचं. पाऊस आहे, आम्ही पण बाहेर जात नाही, काय करायचं बरं? डोळं टाकून बसा, काय कर नाही, एवढी भीती. सगळं घर आज स्वच्छ करायचं, उंदीर राहिला नाही पाहिजे.
अहो अहो, इकडून येते तिकडून येते.
येत नाही तसं. हा अपदा आहे दीदीची आपदा बघितली का?
तुम्ही आल्यावर मी बघितले म्हणजे पुढं.
बाहेर पाऊस आला, एक मिनिट.
मला काय झालं, साफ साफ दार उघडं सोडलं, दार लावायचं.
नाही आता नाही, आता संपला सोडा. धरताय काय तुम्ही? तुम्हाला चावला तर होत नाही. चला बाळा बाहेर, आता संपला.
जे पोरं पळते त्यांच्या गळ्यात बांधते. सोड त्यांच्या गळ्यात.
नाही हे काय ही भेट नाही, ती सगळी धरत्यात, सगळी धरत्यात दीदी. तो साप बिनविषारी धामण आहे, त्यांनी ओळखला.
अहो ही मोठा.
हं. आज ऊन असल्यामुळं वर धर भैया, तुझ्या जवळ धर, काय येत नाही, चावत नाही, भिवू नको त्याला. यान ठिकाण म्हणा. व्हायरस पिशवी एक, श्रद्धा व्हायरस पिशवी घे.
मागच्या बारीने गावलं.
हा नाग नाग बेकार. ए चावत नाही भैया, भिवू नकोस. धामण अहो तो वाटतोय तुम्हाला मोठा ना, हा बिनविषारी सर्प आहे. कुणी सांगितलं अमोल? तू सांगितलंस ना अमोल भैया? कुणी सांगितलंस मला धामण आहे? हा तू सांगत, तुला ओळखलं. हेच सगळ्यात महत्वाची संपत्ती आहे. एक साप मारला जात नाही, साप वाचला जातोय. हा त्याला कळतंय धामण आहे. हे व्हायरस पिशवी घे श्रद्धा, पॅक.
मी आता आलोय कुचित हां सोमनाथच्या इथनं आणि येऊन खाऊ मी.
आताच एक गेलंय जाऊन, धामण आहे. अडखळ आहे ना ते भैया, अडखळीमुळं.
हां, आणि मी ती दाखवायला लागलोय, सांगायला लागलोय बायकोला, आणि त्यांनी पंप खोलायसाठी ती पलीकडचा दरवाजा खोललाय, त्यातनं इकडं आला आणि शेपूट आतला सर्व घरात गेलं.
हा तेवढाच एक घुसलं इकडं. हा सरळ घरात गेलं. ते बिचाऱ्याने भीती आलंय काय आहे काय.
भेणार ते कसं आहे,
हा आणि अनुभव असल्याशिवाय भैया साप धरायचा नाही, नाही धरशील नाग फीग इजूभाऊवर मोर निघील सगळा तालुका. प्रोफेशनल ट्रेनिंग असल्याशिवाय साप. हा फक्त अशी पोरं साप चावला एखाद्याला तुमच्यासारख्याला ताय तर ती धाडसान सांगतात धामण चावलाय, होत नाही, भिवूनच मरत्यात ना लय जण.
हे बी आज गावत नव्हतं, त्यांचं नशीब आज गावलंय, कारण का मी बी आज कामावर गेलो नाही.
हा
धरला की
राहून राहून तसली बरणी फोडून नाग गेलाय मोठाच्या मोठा खाली.
खरं.
धामण आहे, बिनविषारी साप आहे हा. पण त्यांच्या घरात अडथळ पण होती आणि उंदीर असल्यामुळे तो घरात आत आला. उंदराचे म्हणजे जिथं उंदीर असतो तिथं साप हे येतातच, आणि तो उंदीर खाऊन म्हणजे निघून गेला असता, काही एका ठिकाणी बसला नसता. आणि त्यांना आत जाताना दिसला तो, तेव्हा कॉल आलेला आम्ही सापाला म्हणजे व्यवस्थित येऊन याला व्यवस्थित रेस्क्यू केलेला आहे. आणि हा धामण आहे, पूर्णपणे बिनविषारी साप आहे. तरी पण कोणाला चावला, फक्त टीटीचं इंजेक्शन घेतल्यानंतर काय होत नाही. आणि विषारी समजा साप चावला तर सरकारी हॉस्पिटलमध्ये त्याच्यावरती लस असते, ती वेळेत जाऊन घेणं म्हणजे गरजेचं आहे. वेळेत घेतल्यानंतर माणसाला काही होत नाही, मरत नाही. त्यामुळं चावल्यानंतर विषारी साप वेळेत जाणं गरजेचं आहे. आणि हे शिरडोन येत आहे, त्यांचं अभिनंदन की त्यांनी हा धामण साप वाचवला. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. साप वाचवा.